वेंगुर्ला रोड ते नागणवाडी राज्य महामार्ग रस्ता सुधारणा व रुंदीकरणाच्या कामाचा शुभारंभ काल शिवाजीराव पाटील व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनानुसार बेचाळीस कोटींचा निधी मंजूर झाला आहे. त्याप्रमाणे वेंगुर्ला जिल्हा हद्द ते शिरगाव नागणवाडी बेळगाव राज्य हद्द रस्ता काम दुरुस्ती, रुंदीकरण व सुधारीकरण निधी एक कोटी रुपयांच्या कामाचा शुभारंभ माजी राज्यमंत्री श्री भरमूअण्णा पाटील व चंदगड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख श्री शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, ज्योतिताई पाटील, दीपक पाटील, नामदेव पाटील, रवींद्र बांदवडेकर, सुरेश सतावणेकर, विश्राम गावडे, बापू देसाई, अशोक कदम, डी जी नाईक, विकास वाके, अमित कांबळे, राजू कांबळे, निंगू भादवणकर, अर्जुन जाधव, लहू आदकरी, अशोक गडदे, पत्रकार विजयकुमार दळवी, पिनू पाटील, निशार शेख, डॉक्टर परशुराम गावडे, अर्जुन जाधव, लक्ष्मण वाके आणि शिरगाव ग्रामस्थ व बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंदगड नागरिकांकडून शिवाजीराव पाटील यांचे ह्या कार्यानिमित्त आभार मानले.
करोडपर्यंत आत्ता वीस करोड दिला, मागच्या दोन महिन्यापूर्वी बावीस करोड दिला. अजून काय अधिवेशनामध्ये अजून एक छोटा मोठा पाच दोन करोड असे पाच पंचवीस अजून करोड रुपये येतील. तर आपल्याला एवढ्यावरती आपला चंदगड तालुक्याचा विकास का आपल्याला पूर्ण झाला असं म्हणता येणार नाही. आपल्या विकासाची जी गंगा व्हायची त्याला अजून थोडे सुरुवात व्हायला पाहिजे, ती काय पूर्ण झालेली नाही आहे. फक्त आपण पेपरला म्हणतो आठशे करोड वीस करोड असं काय शक्य नाही एवढ्या प्रमाणात निधी भेटणं. मला कुठला भाषण करून किंवा ह्याला देऊन काय मत मला हे वाढवून घ्यायचं नाही आहे. आपला विकास जसं शिरगाव झाला असं प्रत्येक गावागावात व्हायला पाहिजेत. आज आमच्या पण गावात त्यांना काल निटरूचं निटरूचं एक साहेब दीड एक करोड मंजूर झाले देवळासाठी, आमच्या गावात गेले, मरुबाईचे झाले आणि अजून तीन चार गावात असे देवळे करून घेतले. म्हणजे काय एक निधी कुठेतरी आम्ही तो वाटप करून घेतला. निटरूकर आपलं देत नव्हते, त्यांचा ठराव देत नव्हते. तसेच अजून अजून अण्णा दलित वस्तींचे अजून बरीच कामं आपल्या तुमच्या आशीर्वादाने सगळी मार्गी लागतील. आणि जेवढं जेवढं तुम्ही सुचवा, तुमचा अनुभव आहे सगळ्या गोष्टीत, तुम्ही मंत्री राहिला आणि तुमच्या अध्यक्षखाली तुमच्या मार्गदर्शनाखाली आपल्या आपला बराच विकास अजून पल्ला गाठायचा आहे. आणि आता त्यावर्षी दोनशे दहा दिवस म्हणतात, दोनशे दिवस म्हणणार अजून असे दिवस मोजतोय. कारण येणारे परत दिवस असतील ते विकासाचे असतील आणि कुठे कामात कमी नाही पडणार. आणि तुम्ही जे केलात, तुम्ही जे सर्व हे हिरवं दिसते आमचं, ही गंगा तुम्ही उभे केलात, याच्या पुढचं काम आणणार तुमच्या आशीर्वादाने आम्ही शंभर टक्के भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही मार्गी लावू आणि विकास प्रत्येक गावात व्हायला पाहिजे. सगळ्या विकासची गंगा वाहणार याच्यात कुठे शंका नाही. आणि आपली आपली वेळ जास्त घेत नाही, काय चुकलं असेल तर माफ करा. दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.